नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रथम पूजेचा मान गणपतीला का देण्यात आला याविषयी पुराणातील कथा जाणून घेऊ. कोणतेही मंगल कार्य असो, गणपतीची पूजा प्रथम केली जाते. 14 विद्या आणि 64 कलांचा तो अधिपती असून त्याला आवाहन केले असता सगळी विघ्ने दूर होतात, असे म्हणतात. पण अग्रपूजेचा मानकरी गणपती का, असा प्रश्न तुम्हाला कधीतरी पडला असेल. या संदर्भात आपण पुराणातील कथांची माहिती घेऊ. एकदा काय झाले, अग्रपूजेचा मान कोणाला मिळावा यासाठी देवांमध्ये वाद सुरू झाला. सगळे देवदेवता हा वाद घेऊन महादेवाकडे गेले. शंभो महादेवांनी सगळ्यांचे बोलणे ऐकून घेतले आणि एक स्पर्धा आयोजित करण्याचा प्रस्ताव ठेवला. सर्व देवदेवता तयार झाल्या. शंभो शंकर म्हणाले, सर्व देवतांपैकी जो कोणी विश्वप्रदक्षिणा करून सर्वात आधी परत पोहोचेल त्यालाच अग्रपूजेचा मान मिळेल. सर्व देवता तयार झाल्या आणि आपापले वाहन घेऊन निघाल्या. सगळ्या देवतांची एकच धावपळ सुरू होती. गणपती हे सगळे काही पाहत होता. आता त्याचे वाहन होते उंदीर. त्याने विचार केला, आपल्याला ही धावपळ जमणार नाही. तो एका जागी बसला आणि विचार करू लागला. बुद्धीची देवता म्हणजे गणपती. त्याला एक छान कल्पना सुचली. शिवशंकर म्हणजे जगाचे निर्माते. हे विश्व त्यांचे प्रतिबिंब आहे. हा विचार मनात येताच गणपती उंदरावर आरूढ झाला आणि त्याने शिवशंकराला प्रदक्षिणा घातली. हळूहळू सगळे देव प्रदक्षिणा घालून परत येऊ लागले. त्यांनी पाहिलं, गणपती आधीच शिवशंकरासमोर बसलेला आहे. महादेवांना आश्चर्य वाटलं. गणपती कुठेच गेला नाही. सर्व देवता विश्वप्रदक्षिणा करून परत आल्या. त्यांनी गणपतीला विचारले, गणराया, तू विश्वपरिक्रमा करायला गेला नाहीस? तेव्हा गणपती म्हणाला, मी परिक्रमा करून परत आलो. देवगण म्हणाले, हे कसं शक्य आहे, तू आम्हाला दिसला नाहीस? तेव्हा गणपती म्हणाला, सर्व विश्व शंभो महादेव यांच्यात सामावलेलं आहे. त्यामुळे त्यांना प्रदक्षिणा घालणे हीच विश्वपरिक्रमा आहे. देवतांना गणपतीचे बोलणे पटले, कारण तो जे काही बोलला ते निर्विवाद सत्य होते.
अखेर सगळ्यांनी बिनविरोध गणपतीला स्पर्धेचा विजेता केलं आणि तेव्हापासून प्रत्येक कार्याच्या प्रारंभी गणपतीची पूजा करण्याची प्रथा आहे. गणपती ब्रह्मज्ञानी आहे म्हणून तो अग्रपूजेचा मानकरी आहे. गणपतीचे एक नाव आहे भालचंद्र, म्हणजे चंद्राला माथ्यावर धारण करणारा. चंद्राचे तेज निर्मळ आणि शीतल असते. असा चंद्र मस्तकावर धारण करणे म्हणजे मस्तक जितके शांत राहते तितकी आपल्यावर सोपवली गेलेली कार्ये अधिक चांगल्या पद्धतीने पार पाडण्याची कुवत वाढणे. गणांच्या गणपतीने चंद्र धारण करून जीवनात शांत राहण्याचा संदेश दिला आहे. शांत राहणे याचाच अर्थ स्वतःवर नियंत्रण ठेवणे. अशी व्यक्ती आयुष्यातल्या प्रत्येक युद्धात विजयी होते. गणपती विजयाची देवता म्हणून अग्रपूजेचा मानकरी आहे. याचा आणखी एक अर्थ असा की चंद्र म्हणजे ब्रह्मदेव, जो ब्रह्माला अधिक जाणतो. मस्तकावर चंद्र म्हणजे गणपती ब्रह्म जाणणारा म्हणजेच सर्वज्ञ, म्हणून तो पहिल्या पूजेचा मानकरी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला LIKE करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.